पुढचा लगेच डिसेंबरचा हप्ता हाच आपला तो तात्काळ खात्यात गेला पाहिजे. म्हणून तर एवढ्या मोठ्या प्रमाणावर लोकांनी विश्वास दाखवला. बहीण योजना जी आहे ती योजना सुरू राहणार.
आश्वासन देखील दिलं गेलं होतं. आता या संपूर्ण ज्या लाडकी योजनेमध्ये जे लाभार्थी आहेत त्यांची स्क्रुटनी जी आहे ती केली जाणार आहे का?
अरे बाबा, लाडकी बहीण योजना जी आहे आताच आमची कॅबिनेट झाली आणि त्याच्यामध्ये देखील आम्ही अधिकाऱ्यांना सांगितलंय आपली लाडकी बहीण योजना जी आहे ही पुढचा लगेच डिसेंबरचा हप्ता हाच आपला तो तात्काळ खात्यात गेला पाहिजे. त्यामुळे आम्ही पूर्ण त्याचं तरतूद केलेली आहे, काही त्याच्यामध्ये अडचण नाही. कारण तुम्हाला मी सांगतो की आम्ही जे घेतलेले निर्णय जे आहेत हे कागदावर राहिले नाहीत, सगळे निर्णय त्याची अंमलबजावणी झाली. म्हणून तर एवढ्या मोठ्या प्रमाणावर लोकांनी विश्वास दाखवला. एवढ्या मोठ्या प्रमाणावर विश्वास दाखवण्याचं कारण काय तेच आहे.
स्क्रूटिनी लाडकी बहन योजना में क्या स्क्रूटिनी की जाएगी?
नहीं, कौन आपको कहा है? अभी मैंने कहा की ठीक है.
एक व्हिडिओ एक व्हिडिओ आहे.
हाँ?
नाही, सामवरती बातमी होती आणि अजून काही याच्यावर
नाही, याच्यामध्ये बघा, लाडकी बहीण योजना जी आहे ती योजना सुरू राहणार. आताच आम्ही कॅबिनेटमध्ये तशा प्रकारची सूचना अधिकाऱ्यांना दिल्यात, त्यामुळे काही चिंता करू नका. सगळे मंत्रिमंडळ होईल व्यवस्थित, सगळे खात्याचं वाटप होईल. पत्रकारांसाठी काय आता बिता नवीन निर्माण करायचं असेल तर सांगा. त्या राज्यातल्या जनतेला काय देणार आहोत याला आम्हाला महत्व द्यायचं.
सर, एक आखिरी सवाल. सर, आज आपकी आंखें नम दिखी हमें, आप कहीं ना कहीं जब स्टेज पे थे आपकी आंखें नम थी। क्या फीलिंग है आज?
एवढ्या लांबून कुठे दिसलं तुम्हाला काय?
अभी आपको अभी मैं क्या करना चाहिए?
मोदीजींनी काय सांगितलं? मोदीजींनी काय सांगितलं?
मोदी जी ने
साहब, मोदी जी के साथ क्या बातचीत हुई? आप मोदी जी बहुत हंसने लगे थे, आपकी आपकी कुछ बात हुई था?
सब बात कैसे बताऊं मैं?
तुमच्या शब्दाला होतं तिथे.
विजयाची शिल्पकार ठरलेल्या लाडकी बहीण योजनेनं मानधन आता 2100 रुपये करण्यात कधी होणार याचीच आता राज्यातल्या सगळ्या लाडक्या बहिणींना चिंता लागली आहे. डिसेंबरपासून 2100 रुपये मिळणार की 1500 रुपयांवरच समाधान मानावं लागणार की नव्या निकषांमुळे किती लाडक्या बहिणी यादीतून गायब होणार यावरचा हा स्पेशल रिपोर्ट.
लाडकीला 2100 रुपये कधी मिळणार? डिसेंबरलाच 2100 की 1500च मिळणार? निकषांची परीक्षा, अर्थसंकल्पाची प्रतीक्षा. विधानसभा निवडणुकीत लाडकी बहीण योजना गेम चेंजर ठरली. या लाडक्या बहीण योजनेमुळेच महायुतीला सत्ता मिळाल्याचा दावा महायुतीच्या नेत्यांनी केला. त्यामुळे शपथविधीनंतर आता महायुतीनं लाडक्या बहिणींना दिलेल्या 2100 रुपयांच्या आश्वासनाची पूर्तता कधी होणार असा सवाल उपस्थित केला जातोय.
मात्र नवे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी 2100 रुपयांबाबत आगामी अर्थसंकल्पात विचार करणार असल्याचं स्पष्ट केलंय. तर विरोधकांनी मात्र ही योजना जानेवारीपासूनच सुरू करण्याची मागणी केली आहे.
पहिल्यांदा तर ही योजना आम्ही सुरूच करणार आहोत, सुरूच ठेवणार आहोत आणि 2100 देखील आम्ही देणार आहोत. आता बजेटच्या वेळी त्याचा आम्ही विचार करू आणि शेवटी आपले सगळे आर्थिक सोर्सेस जे आहेत हे सोर्सेस योग्य प्रकारे चॅनलाइज झाल्यानंतरच आपल्याला ते करता येतं. त्याच्यामुळे ते करण्याचा निर्णय पक्का आहे. स्क्रुटिनीचा जिथपर्यंत सवाल आहे तिथपर्यंत एवढंच आहे की निकषाच्या बाहेर जर कोणी घेतलं असेल, निकषातला जो असेल त्याला कोणालाही त्यातनं कमी करायचं नाही आहे.
लाडकी बहीण योजना ते त्याचे 2100 रुपये ते सुरू करणार आहेत लवकरात लवकर. मला असं वाटतं नवीन वर्ष सुरू होतं आहे, त्याच्यामुळे आता डिसेंबर किंवा जानेवारी आता जर शक्य असेल तर हो, शक्य झालं तर डिसेंबरमध्येच करा, पण आता डिसेंबर महिना सुरू झाला असेल तर 1 जानेवारी 25 पासून जी 2100 रुपयाची त्यांची मागणी, आम्ही तर 3000 देणार होतो आमचं सरकार आलं असतं तर आमची तर मागणी 3000चीच असेल, पण पहिला टप्पा 2100 रुपये 1 जानेवारीपासून त्यांनी सुरू करावे.
लोकसभेला फटका बसल्यानंतर महायुती सरकारनं लाडकी बहीण योजना जाहीर केली. त्यानुसार 2.5 कोटी महिलांना 1,500 रुपये महिना याप्रमाणे लाभ देण्यात आला. निवडणुकीपूर्वी या योजनेचा हप्ता 1,500वरून 2100 करण्याचं आश्वासन महायुतीनं दिलं होतं. मात्र सत्तेत आल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी या योजनेच्या निकषांवर बोट ठेवलंय. त्यामुळे या योजनेचे निकष काय आहेत ते देखील पाहूयात. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याची कागदपत्र सादर करावी लागतील. निवृत्ती वेतन घेणाऱ्या किंवा चारचाकी वाहनधारक अर्जदारांच्या कागदपत्रांची अतिरिक्त छाननी होईल. 5 एकरांपेक्षा जास्त जमिनीच्या मालक असणाऱ्या महिला अपात्र ठरतील. तसंच एका कुटुंबात फक्त 2 महिलांनाच योजनेचा लाभ मिळेल. तर या निकषानुसार डिसेंबरचा हप्ता मिळणार की नव्या निकषांनुसार काही लाडक्या बहिणींची नावं गायब होणार याबाबत संभ्रम होता. मात्र नोंदणी केलेल्या सर्व लाडक्या बहिणींना लवकरात लवकर डिसेंबरचा हप्ता मिळेल असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सांगितलंय.
लाडकी बहीण योजना जी आहे आताच आमची कॅबिनेट झाली आणि त्याच्यामध्ये देखील आम्ही अधिकाऱ्यांना सांगितलं आहे, आपली लाडकी बहीण योजना जी आहे ही पुढचा लगेच डिसेंबरचा हप्ता हाच आपला तो तात्काळ खात्यात गेला पाहिजे. त्यामुळे आम्ही पूर्ण त्याचं तरतूद केलेली आहे, काही त्याच्यामध्ये अडचण नाही.
राज्याच्या तिजोरीत असलेला खडखडाट आणि लाडकीच्या वाढीव मानधनाची पूर्तता नवं सरकार कसं करणार याबाबत उत्सुकता आहे. तर दुसरीकडे नव्या निकषांमुळे किती लाडक्या दोडक्या होणार याबाबत राज्यातल्या महिलांचा जीव टांगणीला लागलाय. Bureau report, Saam TV news.